यावर्षी 2024मध्ये होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी कधी आहे जाणून घेऊया तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात होळी सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या नावाने होळीचा सण साजरा करण्यात येतो. होळीचा सण म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजयाचा प्रतीक मानला जातो. बुरा न मानो होली है. रंगाचा हा उत्सव भारतात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. रंगांचा हा उत्सव एक प्राचीन हिंदू उत्सव आहे. होळीचा सण हा दानव राजा हिरण्यकश्यपू, विष्णुभक्त प्रल्हाद आणि राक्षसी होलिका यांच्याशी जुळलेला आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळीचा सण साजरा करण्यात येतो. महाशिवरात्रीनंतर वेध लागतात ते होळी या सणाचे. होळी या सणाला देखील विशेष धार्मिक महत्त्व आहे. पंचांगानुसार यंदा फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 24 मार्च 2024 सकाळी 9 वाजून 57 मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी 25 मार्च 2024ला दुपारी 12 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार होलिका दहन 24 मार्च 2024ला असणार आहे. तर होलिका दहन शुभ मुहूर्त 24 मार्च 2024 रोजी रात्री 11 वाजून 31 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा करण्यात येतो. या दिवशी रंगांची मुक्त उधळण केली जाते. धुलिवंदन 25 मार्च 2024ला असणार आहे. तर महाराष्ट्रात काही भागात रंगपंचमीला रंगांचा खेळ खेळला जातो. यावर्षी रंगपंचमी 30 मार्च 2024ला साजरी करण्यात येणार आहे. होळी सणाबद्दल एक आख्यायिका देखील सांगितली जाते. होळीचा सण हा दानव राजा हिरण्यकश्यपू, विष्णू भक्त प्रल्हाद आणि राक्षसी होलिका यांच्याशी जोडला गेला आहे. पुराणात अशी आख्यायिका आहे की एकेकाळी हिरण्यकश्यपू नावाचा राजा पृथ्वीवर राज्य करायचा. तो भगवान विष्णूचा कट्टर विरोधक होता असं म्हटलं गेलं आहे. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णूची भक्ती करायचा. तो रात्रंदिवस विष्णूची पूजा करायचा. मुलगा विष्णू भक्ती करत असल्यामुळे हिरण्यकश्यपू त्रस्त झाला. त्याने अनेकदा प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न देखील केला, पण प्रत्येक वेळी तो अयशस्वी होत असे. एकदा हिरण्यकश्यपूने प्रल्हादला मारण्याची जबाबदारी आपली बहीण होलिकेला दिली. होलिकेने प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्याचे आदेश हिरण्यकश्यपूने देण्यात आले. होलिकाला अग्नीत बसून काहीही होणार नाही असं वरदान देण्यात आलं होतं. पण भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हादला काही झालं नाही, पण होलिका आगीच्या ज्वालामध्ये भस्म झाली. तेव्हापासून होलिका दहन हा दिवस चांगल्यांचा वाईटावर विजय म्हणून साजरा करण्यात येतो.